आमच्या पप्पांनी गणपती आणला या व्हिडिओतील चिमुकल्याच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहून तुम्हीही व्हाल त्याचे चाहते. सध्या सगळीकडे हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला आहे. सर्वांना गणरायाच्या आगमनाचे वेध लागले आहे. बाजारात सुंदर गणेश मूर्ती आल्या आहेत. सजावटीचे सामानाने दुकाने सजली आहे. सोशल मीडियावर गणरायाच्या स्वागतामध्ये असलेल्या अनेक भक्तांचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. चिमुकल्या भक्तांनाही लाडक्या बाप्पाच्या आगमनाची आतुरता असते. दरम्यान सध्या सोशल मीडियावर एका चिमुकल्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्यावर एका चिमुकल्याचा व्हिडिओ सध्या चर्चेत आहे. चिमुकल्याच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहून तुम्ही थक्क होऊन जाल. चिमुकल्यांनी इतक्या सुंदरपणे हा अभिनय केला आहे की तुमच्या चेहऱ्यावरही हसू येईल. विशेषतः गाण्यातील टुकुमुकू बघतोय चांगला या ओळीवर त्याने जो अभिनय केला आहे तो फार गोंडस आहे. लोकांना व्हिडिओ लोकांना प्रचंड आवडला आहे. या चिमुकल्याचे नाव साईराज आहे. साईराजच्या वडिलांनी गणेश केंद्रे यांनी हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. लाखो लोकांनी या व्हिडिओस पसंती दिली आहे.
जिल्ह्यातील ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.